शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी दुर्गराज रायगडवर मुख्यमंत्र्यांसह अनेक मान्यवर उपस्थित. शिवराज्याभिषेक सोहळा, शिवछत्रपतींच्या मूर्तीवर जलाभिषेक, सुवर्णाभिषेक, पोलीस मानवंदना व पालखी मिरवणूक इत्यादी कार्यक्रम संपन्न. पावसाच्या पार्श्वभूमीवर सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांना प्रशासनातर्फे वाहनांचे पार्किंग, पिण्याचे पाणी, आरोग्य, स्वच्छता तसेच या कालावधीत आवश्यक असणाऱ्या विविध सुविधा उपलब्ध. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दुर्गराज रायगड येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर आज 20 जून श्री शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड व कोकण कडा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा होत आहे. 351व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी गुरुवारी 20 जून रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विशेष उपस्थिती दर्शवली. या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष शिवसेना प्रतोद तथा महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत गोगावले यांनी केले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुधीर मुनगंटीवार, आदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. गुरुवार दिनांक 20 जून रोजी मान्यवरांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला असून शिवछत्रपतींच्या मूर्तीवर जलाभिषेक करण्यात आला. यावेळी सुवर्णाभिषेक करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील पोलिसांनी मानवंदना दिली. रायगड किल्ला व परिसरात होत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांना सोयीसुविधा निर्माण करताना आवश्यक काळजी घेण्यात आली. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांसाठी विविध व्यवस्था करताना सोहळ्याच्या दिवशी शिवभक्तांसाठी बस सेवा महाड ते पाचाड दरम्यान सुरू करण्यात आली. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण गडाच्या चित्त दरवाजावरील वाय पॉईंट बस पार्किंग आणि गडावर विविध ठिकाणी उभारलेल्या 5 भव्य स्क्रीनवर करण्यात येणार असून शिवप्रेमी नागरिकांना या परिसरातून पाहता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. CT India News प्रतिनिधी निलेश लोखंडे.